Good morning guys, Om Sairam. सकाळीच आपली काकर आरती झालेली आहे आणि सगळ्यांची निघण्याची तयारी सुद्धा चालू झालेली आहे आणि आम्ही सुद्धा बॅगा वगैरे भरल्यात सर्व रेडी करून मोकला. आणि आज काल कल्प्याचा बड्डे होता, आज आपल्या पवनचा बड्डे आहे. टकलू हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. चांगली प्रगती कर, प्रगतीला घरी घेऊन ये. <laughs> तो बोलतो ए आपल्या टकलीचा बड्डे. याचा तोंड बघा, तोंड बघा, झोपेशा उठले, अंग बिन धावले का नाही का माहिती. चला चहा पिऊन घेऊया मस्तपैकी. काहीच पालखी घेऊन निघलो आणि माझ्या तर भेटला मोठा हत्यार. जो कासाठी सेफ्टीसाठी आहे, कारण याच्याने काय होतं माहिती आहे का, गाडीवाल्याला दिसत नाही पोरं कुठून चालतात, त्याच्यासाठी हो आहे भाई असा ठेवायचा रस्त्यावर. आणि निघायचा. आणि बघा दुपारची जेवणाची व्यवस्था आता चालू झाली. कांदा वगैरे कापून मस्तपैकी सकाळी 6 वाजता तयारी चालू दुपारची नाश्त्याची, सॉरी नाश्त्याची तयारी चालू. आज नाश्ता एक नंबर असणार आहे. चला बघू. बघा गाईज याचा यूज का होतो त्या लाईटीचा. अशा गाड्या हायवेला उसडला जातात ना, मग त्याच्यामुळे आम्हाला असं दाखवायला लागतं की बाबा आम्ही इकडं आहे, इकडं आहे, असं दाखवायला लागतं. आणि चलो बाई या
तर गाईस तुम्ही बघू शकता मी असं घातलेलं आहे.
बघू शकता बाईचा बर्थडे आज, बाई का बर्थडे टाणा ना बाई दोन्ही लक्की आहेत, लक्की आहेत. कल्पे बी लक्की आहे, यो बी लक्की आहे.
मागच्या वर्षी पण तसं.
त्यांचा पालखीला आले भारी मस्त काम. ही बघा ट्रेन, ट्रेन ट्रेन गेली आणि सकाळ पण झालेली आहे. Good morning guys, good morning. आता आम्ही प्रॉपर एकदम हायवेला लागलेलो आहे आणि पहिला झेंडा आमच्या हातात, आमच्या पुढे कोणीच नाही बाई. दक्ष काय करतो बाळा? बर्थडे बॉय, पार्टी बिटी आहे का नाही? मा जेवायला, जेवायला तर भेटेल काहीतरी असा पाहिजे ना. ही बघा कोणीच ना आमच्या माग, लय खतरनाक लांब आहे. हा स्टारबक्स तुम्ही बरोबर एकटे एकटे गेलं. हा एकटे एकटे गेलं, आम्हाला बी सांगायचं, आम्ही बी गेलो असतो भाई. असा नाही का, असा नाही चालत तुमचा, एकटं एकटं जाता तुम्ही. त्याच्यान
तुम्ही पुढे पुढे जाताना मग आम्ही मागे राहिलो, आम्ही पुढे
नाही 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 नाही. चलो पहिला झेंडा घेऊन. सो गाईज फायनली आम्ही स्टॉपवरती पोचलो आपल्या आणि इकडे पालखी ठेवले. चला नाश्ता घेऊ, नाश्त्याला बघूया काय काय. नाश्त्याला पाव दिसतं ना इकडं, पाव आणि काय आहे मिसल पाव.
मिसल पाव आहे. चला आता आपण पण लाईनिंग लावू. हो हो पवन, मिसल तुम्ही ठेवली का? बड्डे होता खरंच का? मग खा ना.
पहिले स्टोरी राहू दे ना.
मस्त पैकी या गाईस खायला मिसल पाव, मिसल पाव मस्त भारी भारी नाश्ता.
तीन तीन आणलं.
हो ना, तीन तिघार काम बी करावं लागा. मी चार घेतले, डबल उठायला नको, टेन्शनच नाही. आम्हाला बी मिसल पाव द्या, आम्ही तुमच्याकडे बघतो, आम्हाला पण मिसल पाव द्या. अम्मा आम्हाला पण द्या, देता का नाही काय येऊ तुमच्या अंगावर. हा हबीबी हा सुहा हा हा सुहा हा सुहा हा सुहा हा सुहा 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 हो हा नमहा अश्मा हा.
या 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 अच्छा अच्छा या हा या.
तर आम्ही पोहोचलेलो आहे, हेच तुम्हाला सांगायचं होतं. आमच्या दुसऱ्या लोकेशनवरती नाश्ता वगैरे केलाय, आता जाऊन झोपतो टर्राट आणि मग जेवताव. एक घंटा झोपता, जेवण करून पण झोपायचा, पण आधी जेवण झालं नसेल एवढ्या लवकर, कसं 1 वाजता जेवण होईल, तोपर्यंत आता जेवतो आम्ही.
जेवण करून झोपूया असा बोला. हा, तंगड्या वरती करून झोपायचं आता ना.
लवकर पोहोचलो आज खूप आम्ही. आमचा दुसरा स्टॉप असणार आहे हॉटेल तुलिप, इकडे
तुलिप नाही, तुलिप.
तुलिप. चला, आज पवनचा बर्थडे आहे, पवन नेणार आम्हाला हॉटेलमध्ये. नेशील ना पवन?
चल ना.
कुठला काय खावशील का?
तुलिप मिल्ली.
तुलिप मिल्लिप या मला खसला खसवा शुवा हा ए वा हा शुवा show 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 show.
हा. अच्छा
Guys इकडे जेवायला बनवायला घेतलेलं आहे. भाई आंबा कापतोय आणि इकडे सर्व आचारी आहेत. आचारी आमचे जांभारी जेवण बनवतात आहेत. इकडे काहीतरी बनवलं इथे तडका. चला या जाऊ आपण आपल्या विश्रामगृहाकडे, बघूया, दाखवतो तुम्हाला. अरे काजू सुकायला घेतल्यान, काजू छे मायला लसूण आहे. काजू यो बघू शकता आमचा आमचा यो आमचा विश्रामगृह आणि इकडे आम्ही झोपणार आहोत आता, बघू शकता. चला आता आपण पण झोपू मस्तपैकी.
काही जेवायला पण चालू केलं आता आपण. आजचं दुपारचं जेवण चण्याची भाजी, ते आपले चणा असतात ना अख्खं डायरेक्ट ते. आणि हे काय माहिती आहे का तुम्हाला, वडे बनवलेत छोटे छोटे भजे, लोणचा तयार केले आता इथंच आंब्याचा. माझा हात जाम काला दिसत असेल तुम्हाला, तो इग्नोर करा. यो भाकर आहे तुम्हाला न डालना भात. या जेवायला, जेवण घेऊ आपण पटापट मस्तपैकी. चलो खाना खाने का, चलो.
असं जेवण ठेवायचं ना, पूर्ण खायचं असतो बघ साप.
जरा सरला <laughs> खाना खाईल भू.
ओके मध्ये असं आठे असे टाकायचं. ओके. अरे खालबू नाही, खायबू खायबू सब.
जरासं राहिला आज, जास्त घेतला जरासं थोडस. अरे एकच घास आहे तो, जत नाही.
आपल्या बाकी यायची आज.
आता आमची बारी दुपारनंतर आता जेवून पालखी जायची. या चला आपण कोण नाना कोपचन घुसतन. चला या आता घसूचा घसूचो घसूचो.
खुद को काम करना पड़ता भाई.
खुद का खाने का, खुद का धोने का.
हाँ, साई ने बोला है.
<laughs> येस, ओम साई. दक्ष घरा घासतं का साले असा? हा, इकडं घासायलाच लागेल, घासा घेत हो का? चल गाईस, काय भेटतं बघूया. काय आहे, लस्सी? लस्सी पियेंगे हम तो, लस्सी पियेंगे. हा एक नंबर, कडक कडक. उन्हा उन्हात लस्सी लस्सी. सर्दी नको बस, नाही तर डालडा आहे. ए कल्पिया, बघू शकता इकडे कसे पावडर लावते भूता. भूत्या भूत्या यो तयार नाही झाला, नवरी नटली नाही अजून. डिटक डिस्टक डिक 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 डिक. यो बघ कल्पे, तुझा व्हाईट कपडा घे इकडे, बघू गोरा किती झाले हो. तर गाईस फायनली आम्ही निघलो आता आमच्या पुढच्या प्रवासाकडे आणि मी मधला झेंडा घेतले, कारण आज आमची बारी. आता सकाळपासून असे डिवाइड केलेले आहेत सर्व गट. सगळी बघू शकता आमच्या ही आमच्या आडिवलीची गँग, आमच्या आडिवलीची गँग. ए मंगल ग्रह <laughs> बघू शकता, एवढी पब्लिक आहे आमची आडिवली गोलवली.
ओम साई, ओम साई, ओम साई, ओम साई.
जय साई, जय साई, जय साई, जय साई. पोरा डिवाइड केलं कारण ना पोरा कमी आहेत ना, सगळ्यांना पालखी भेटली पाहिजे. म्हणून आता आमची बारी आडिवली आणि गोलवली. चला या पालखीला.
गाणी होऊन जाऊन दे, गाणी होऊन जाऊन दे.
टायमिंग. हा, ते तुलाच बोलावं लागेल ना, तुझ्या पाठीमागे आम्ही आहेच.
ना तुम्ही तुम्ही बोला तुम्ही. रस्त्याच्या साईडला बसलो आम्ही मस्तपैकी आणि सुसाट अशा गाड्या चालल्यात, हवा देत आणि सर्वजण चहा प्यायला बसल्यात.
मी आगाच्या पोझिशन मध्ये आहो.
पाणी देऊ का?
पाणी चाले मला आहे.
आणि इकडे पालखी पण आहे. सो मस्तपैकी चहा पिऊन घेऊया. मंडळी, पालखीच्या आपण सोबतच आहोत आणि आता जो रस्ता येईल ना तो असा डायरेक्ट खाली जातो, डायरेक्ट. तिथून व्ह्यू तर एक नंबरच दिसतोय मला. आता या, चला तुम्हाला पण दाखवतो. सो गाईस, फायनली रात्र झाली आहे आणि एकटाच चालतो मी पुढं पुढं. बघू शकता कोणी नाही, माझ्या पुढं पण कोण नाही आणि पाठीमागं पण कोण नाही. हा, फायनली शिर्डीची पदयात्रा करतोय, दुसरा वर्ष आहे माझा. आणि तुम्ही पण करत जावा कधीतरी लाईफमध्ये एकदा पदयात्रा करा बाई. काम बीम असेल तो जरा साईडला ठेवत जा. मी बी असाच केला पहिले सुरुवात, शिर्डीला जायचं आहे एक महिना अगोदर मजबूत काम करून घेतला, काम करून घेतला आणि मग नंतर हे 7 दिवस मस्त आरामात काढायचं, आरामात जायचं, आरामात यायचं. बाई तुम्ही वर्षभर कामच करत. आता मी कल्पेश आहे, त्याला घेतला सकाळी, त्याला घरातली पाठवत नव्हती. तुला सकाळ सकाळचे उठ बरं, कॉलेजला जायचंच आहे, कॉलेजला तर तू जाणारच आहे, कामाला कामाला तू जाणारच आहे. काही 7 दिवस आपण सुट्टी नाही करू शकत, काय फायदा मला लाईफचा. काहीतरी निघा, निवांत निघा, फॅमिलीसोबत निघा, काही एकटं निघा. आता मी ते एकटा झाल्या, नाही तर नाना असतं आमच्यासोबत आणि गावातली आहे फॅमिली तर नाही आता सोबत, फॅमिलीसोबत पण निघत जा. काय आहे, तुमचा पण माइंड फ्री होईल, आपला पण माइंड फ्री होईल, सॉरी फॅमिलीचा पण माइंड फ्री होईल, आपलं पण फ्री होईल. लाईफ आहे, एन्जॉय करा, एकदाच भेटतं, परत परत नाही. हा, एन्जॉय करा. चला जाऊया आता आपण पुढे. आपला आता एक स्टॉप येईलच, आता जेवणाचा स्टॉप येईल, फक्त 1 किलोमीटर किंवा 500 मीटर राहिला असेल, कवर करू. आज आम्ही कसारा घाटाच्या खालती स्टॉप घेणार आहे आणि मग उद्या सकाळी सकाळी आम्ही कसारा घाट चढणार आहे. आता संध्याकाळी आमची बारी होती पालखी घ्यायची, मग आता उद्या सकाळी आमची असणार आहे, कारण ना डिवाईड केलं ना मग ते शिफ्ट चेंज होत राहील, बदल होत राहील रोजच्या रोज, या टायमाला ही, त्या टायमाला ती. आता उद्या परत आमची आहे. चला भेटूया आता जेवणाला. तर गाईस फायनली पोचलो मी आपल्या स्टॉपवरती, पालखी पण पोचले. आजचा स्टॉप आमचा असा उघड्यावरती असणार आहे, कारण घाटात आहे आम्ही, त्याच्यामुळं तर पूर्ण ओपन.
आम्ही पोहोचलो आहो इथं.
चला आता आपण तर जागा निवडू आपली.
हे बघा, अशा टेम्पोमध्ये बॅगा असतात, मध्ये आपल्याला गवसायला लागतं आपापली बॅग कुठली आहे. आता माझी बी बॅग कुठं आहे त्या बघायला लागेल मला. चला गवसूया आता बॅग माझी कुठं गेली. पहिले चप्पल इकडे काढू दे कोपऱ्यावर. नाही, चप्पल याच्या खाली टाकता बाबा, दव पाडतं. मग त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, याला याची चप्पल ओली होते. माझी बॅग, माझी बॅग कुठं बॅग माझी आता गौस ना मला. बघू शकताय झोपलेत कसे.
चांगला खडा लागला रे.
कुठं
डायरेक्ट बसलो.
<laughs> तुला काचपाकी आहे ना तिथं, म्हणून तिथं खडा खडा टोचला. तर गाईस कसारा घाटामध्ये आहोत आम्ही आणि आपल्या आरतीची पण तयारी चालू झालेली आहे. मस्त मजा येईल आजच्या आरतीला. चला, सद्गुरू साईनाथ महाराज की जय. नाथ तो पायाकडे पाहुणे. भात टाका औषा, टाका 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 अजून. बस, दाल आल्या, भात आला. मोबाईल मध्ये दाखवायला लागतं ना आपल्या मंडळाचं सगळा. टाक ना जरा जास्त टाक ना भाजी, भाजी ही पण टाका, भाजी टाका. बस, अजून दे, दोन दे, दोन दे, दोन दे. पापड दोन.
बस बघू शकता काय जेवायला आवरा आमपीठ. चला या जेवून घेऊ मस्तपैकी. सगळी बघू शकता जेवायला बसलेले आहेत. इकडं इकडं ऐका रे, इकडं पण बसल्यान, इकडं पण बसल्यान, सगळी बसल्यान जेवायला. आपला ग्रुप इकडं बसलेला आहे, आपण पण बसूया. थांब थांब, परल सगळा. एक नंबर. चला जेवून घेऊया गाईस. जेवायला तर तुम्हाला माहिती आहे काय काय आता वाढला. चला.